रायगड जिल्हा आगरी सेना चषक टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन कैलासवासी स्मिता चंद्रकांत मते यांच्या स्मरणार्थ करण्यात आले आहे. या स्पर्धेचं उद्घाटन आगरी सेना नेते प्रदीपजी साळवी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सचिन मते यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील तरुणांना क्रीडा क्षेत्रात वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. तसेच आगरी सेनेच्या वतीने अनेक समाज उपयोगी उपक्रम आयोजित केले जातात, ज्यात आगरी सेना रायगड जिल्हा नेहमीच अग्रेसर असतो. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी प्रदीपजी साळवी यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात आली आणि त्यानंतर राष्ट्रगीत झाले. क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली, ज्यात आगरी सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख सचिन मते, प्रदीप साळवी, मनोज साळवी, चंद्रकांत ठाणकर, संपत डावखर, नारायण अंदाडे, Mangesh Shelar, संजय फुलोरे, फुलाजी पाटील, दीपक शेलार आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. सचिन मते यांच्या रायगड जिल्ह्यातील आगरी सेनेच्या कार्याबद्दल त्यांचा प्रदीप साळवी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.